माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू ग्रंथन. रत्न अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. आज रविवार आहे. मी खंडेरायाचे गाणे मी विठ्ठलाचे गाणे म्हणत आहे. बुक्का घ्या, बुक्का घ्या, बुक्का घ्या भगवान, कोण्या मातेने वाहिला ओ छान. बुक्का घ्या, बुक्का घ्या, बुक्का घ्या भगवान, कोण्या मातेने वाहिला छान. देवाने फार कौतुक केले, द्वारकेहुनी पंढरीशी आले. कोण्या देवाने फार कौतुक केले, द्वारकेवरून पंढरीशी आले. विटेवरी विठ्ठल रुक्मिणी ओ छान, विटेवरी विठ्ठल रुक्मिणी ओ छान, कोण्या मातेने वाहिला ओ छान. बुक्का घ्या, बुक्का घ्या, बुक्का घ्या भगवान, कोण्या मातेने वाहिला हो छान. पुंडलिकाच्या वाळवंटी हे साधू संतांची झाली दाटी. पुंडलिकाच्या वाळवंटी हे साधू संतांची झाली दाटी. तुळशीला बुक्का उचलो उधळू छान, तुळशीला बुक्का उधळू छान, कोण्या मातेने वाहिला ओ छान. बुक्का घ्या, बुक्का घ्या, बुक्का घ्या भगवान, कोण्या मातेने वाहिला ओ छान. एका जनार्दनी या बुक्का नामयाचा भाविका, एका जनार्दनी या बुक्का नामयाचा भावनिका. दामाजी करीत दान, कोण्या मातेने वाहिला छान. दामाजी करीत दान, कोण्या मातेने वाहिला छान. बुक्का घ्या, बुक्का घ्या, बुक्का घ्या भगवान, कोण्या मातेने वाहिला छान. कोण्या मातेने वाहिला छान, कोण्या मातेने वाहिला छान. बोला पंढरीनाथ महाराज की जय. बोला पांडुरंग महाराज की जय.